राणी ताराबाई यांचा जन्म 1675 साली मराठा सैन्यातील सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घरी झाला. सर सेनापती हंबीरराव मोहिते यांची त्या कन्या 1684 मध्ये राजाराम महाराजांशी त्यांचा विवाह होऊन त्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुनबाई झाल्या. राणी ताराबाई ह्या अतिशय हुशार आणि लढवय्या होत्या. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राणी ताराबाई यांनी मराठा राज्याची सूत्रे हाती घेतली. ज्यावेळी मराठा साम्राज्याला चांगल्या नेतृत्वाची गरज होती, त्यावेळी ताराबाईंनी ते नेतृत्व आपल्या हाती घेतलं आणि मुघल सम्राट औरंगजेबाचा धैर्याने सामना केला. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. ही बातमी मिळताच मुघल साम्राज्याचा बादशाह औरंगजेब खूप आनंदी झाला. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर दक्षिणेत आपला तळ जमवून पश्चिम भारतावर साम्राज्य प्रस्थापित करण्याची हीच योग्य वेळ आहे, असा विचार त्याने केला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा संभाजी महाराज हे राजाच्या गादीवर बसले आणि त्यांनी विजापूरसह इतर मुघलांच्या तळांवर हल्ले केले. सैनिकांच्या मदतीने संभाजी महाराजांचा विश्वासघात करून औरंगजेबाने 1689 मध्ये संभाजी महाराजांना पकडले आणि 11 मार्च 1989 रोजी औरंगजेबाने त्यांना ठार मारले. संभाजी महाराजांचा धाकटा मुलगा शाहू जो खूप लहान होता तो आता अधिकृतपणे मराठा साम्राज्याचा वारस होता. पण औरंगजेबाने या मुलाचे अपहरण केले आणि सौदा करण्यासाठी त्याला आपल्या कैदेत ठेवण्याचा निर्णय घेतला. आता आपला विजय निश्चित आहे या विचाराने औरंगजेबाला खूप आनंद झाला, कारण त्याने मराठा साम्राज्य आणि गादीवर बसणाऱ्या वारसांचा जवळजवळ नाश केला होता. आता राज्याभिषेकाच्या नावाखाली मराठ्यांकडे फक्त विधवा आणि दोन लहान मुले उरली आणि मराठा साम्राज्याचा अंत अटळ आहे असे समजून औरंगजेबाला पुन्हा आनंद झाला. मात्र त्याचे मनसुबे यावेळीही पूर्ण होणार नाहीत याची त्याला कल्पनाही नव्हती. 25 वर्षांच्या राणी ताराबाईने सर्व सत्ता आपल्या हातात घेतली आणि अवघ्या 4 वर्षांचा मुलगा शिवाजी दुसरा याला राजा म्हणून घोषित केले. ताराबाईंनी सामदामदंडभेद या सर्व पद्धतींचा अवलंब करून मराठा सरदारांशी हातमिळवणी केली आणि राज्यात आपली पकड मजबूत केली. ताराबाईंनी पुढची काही वर्षे बादशहा औरंगजेबाविरुद्ध आपले युद्ध चालू ठेवले. ताराबाईंनी औरंगजेबाची युद्धनीती जाणून घेऊन गनिमी कावा या मराठा युद्धनीती अवलंब करून विरोधी सैन्याची अनेक रहस्ये देखील जाणून घेतली.
हळूहळू ताराबाईंनी आपल्या सैन्याचा आणि जनतेचा विश्वास संपादन केला. त्याचवेळी मराठ्यांचा आपण नायनाट करू शकलो नाही हेच दुःख छातीवर घेऊन औरंगजेबाचा सन 1707 मध्ये वयाच्या 89व्या वर्षी मृत्यू झाला. संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांनंतर मराठ्यांच्या हालचालींना मोठा वेग प्राप्त झाला होता तो राणी ताराबाईंच्या नेतृत्वात. त्यांनी सेनापतींच्या नेमणुका आणि त्यांच्यात करावयाचे बदल, राज्यातील खेडीपाडी संघटित करणे, मोगल प्रदेशात स्वायांची योजना इत्यादी विषय आपल्या हाती घेऊन त्यांच्यावर विशेष लक्ष केंद्रित केले आणि त्यांनी राज्याच्या सर्व कारभाराची सूत्रे आपल्या नियंत्रणाखाली आणली. पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाल्याचा धक्का त्यांना सहन करता आला नाही आणि अखेरीस राणी ताराबाई यांचा 4 डिसेंबर 1761 मध्ये वयाच्या 86व्या वर्षी मृत्यू झाला. त्यांनी सतत 7 वर्षे औरंगजेबाशी लढा दिला. एका विधवा राणीने मुघलांशी केलेला हा संघर्ष म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील ही एक असामान्य घटना आहे. एक स्त्री म्हणून राणी ताराबाईंनी केलेली कामगिरी इतिहास कधीच विसरू शकणार नाही.